Hello friends, Pratibha kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला लागणार आहे 2 वाट्या मेथी, 7-8 मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, मीठ आणि जिरं. हे आपल्याला सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचं. हे बघा, हे 2 वाटी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. याच्यामध्ये 1 चमचा बेसन पीठ टाकणार आहोत. याच्यामध्ये थोडी हळद, अर्धा चमच हळद. जे हे मिश्रण आपण मिक्सरमधून काढलेलं होतं हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. ही मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कापून घेतलेली आहे, हे पण याच्यात ॲड करूया. आता हे छानपैकी पीठ मळून घेऊ, आधी मिक्स करून घेऊया. आता हे पीठ मी मळून घेते, मळून झाल्यावर तुम्हाला दाखवते. घेऊया. गॅस पेटून घेते आणि एक तावा ठेवून घेऊया. बस, हे आपल्याला असंच लाटायचं आहे. बंद कर असेल बाबा पाणी. पराठा दोन्ही साईडकून छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. दोन्ही साईडकून तेल लावून घेऊया, छान असं खरपूस होईल. ह्याच्यात काढून घेते मी, अजून एक दाखवते.
गॅस आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ बनवेल तेव्हा तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. मी सगळे पराठे करून घेते, मग झाले ना सगळे दाखवते. Bye friends.